नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर shaurya हाय बोलतो. हां,
हाय गाईज.
ओके. आणि shaurya आणि मी डान्स क्लासला चाललेलो आहे बघा. आणि shaurya मला, मी लिफ्टमध्ये होतो तर shaurya मला म्हणतो की मम्मा माझ्याकडे दे, मी शूट करतो. पण म्हटलं नको, कारण लिफ्टमध्ये त्याला म्हटलं तू नको करू, नंतर कर लिफ्टमध्ये, तोपर्यंत मीच करते. आणि बघा आता आम्ही डान्स क्लासला जात आहोत. shauryaचं उद्या फंक्शन आहे, म्हणजेच सॅटरडेला. तर फ्रायडेचा ब्लॉग आहे बघा हा. फ्रायडेला आम्ही लवकर जात होतो, कारण सॅटरडेचं त्यांचं रिव्हिजन घ्यायचं होतं म्हणून लवकर जात होतो 4:30लाच. आणि 4:30ला पण खूप बाहेर एवढं ऊन होतं ना, खूप सारं ऊन होतं. आणि आता कसं उन्हाळा म्हणजे उन्हाळाच लागला आहे, तर रस्त्याने एवढी धूळ, आणि तरी पण आम्ही असं म्हणजे मधून मधून जात होतो, रोडनी, मेन रोडनी जात नव्हतो. कारण मेन रोडनी जायचं म्हटलं की shaurya खूप पळतो असं इकडे तिकडे, म्हणून मी असं मधूनच जात असते शॉर्टकटनी कुठून तरी. तर बघा shaurya कसं चालतोय. आणि 5ला shauryaचा क्लास होता, 4:30ला घरातून निघालो. आणि मध्येच shauryaचा फ्रेंड भेटला shauryaला, कारण आज shaurya स्कूलला गेला नव्हता. तर त्याचा फ्रेंड सांगत होता की shaurya मॅथचा खूप होमवर्क दिला आहे आणि तू केला, तुला पाहिजे का असं बोलत होता. तर shaurya म्हणत होता हो मी येताना घेऊन जातो म्हणून. बघा एवढे छोटे मुलं पण म्हणजे खूप त्यांना काळजी असते होमवर्कची वगैरे. आपण ह्या वयात तर नुसतं खेळायचं वागडायचं हेच सुचत, म्हणजे आपल्याला हेच सुचायचं. पण आत्ताचे मुले नाही तसं सगळं खेळता पण आणि स्कूल हे सगळं म्हणजे सगळंच मॅनेज करतात मुलं. तर हे खूप म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि बघा आम्ही रोडला मेन हायवेला लागलो होतो, बट shauryaला मी दुकान जिथे दुकानं वगैरे आहे असे शॉर्टकटनी चल म्हणजे शॉर्टकटनी चालत होतो आम्ही दोघे. तर इथेच थोडंसं पुढे गेले की shauryaची स्कूल पण आहे. आणि मी स्कूलचा तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. तर जवळच आहे आमच्या घरापासून, जास्त अंतरावर नाही आहे. बट डान्स क्लास खूप दूर आहे, म्हणजे जवळजवळ 1-1.5 किलोमीटर असेल तरी पण. आणि आज कसं गाडी आम्ही shauryaचे पप्पा नसेल तर ट्रॅफिक खूप असते म्हणून गाडीवरती नको म्हणतात, तर आम्ही दोघे पायीच जात असतो. जर shauryaचे पप्पा नसतील तर, shauryaचे पप्पा असले की मग गाडीवरतीच जातो. आणि हे बघा shauryaचा क्लास आहे इथे. आता रोड क्रॉस करायचा आहे, तर shaurya आणि मी रोड क्रॉस करत होतो बघा.
आणि शक्यतो रस्त्याने म्हटलं की मुलांची काळजीच घ्यायला पाहिजे. मुलांच्या हाताला पकडूनच चालायला पाहिजे रोड क्रॉस करताना किंवा असंही आपण जात असेल तर मुलांच्या हाताला पकडूनच चालायला पाहिजे. कारण मुलांचं कसं, छोटे मुलं इकडे तिकडे पळतात आणि आता तर खूप आहे, मुलांना घेऊन जातात किंवा काही असं ऐकायला भेटतं खूप साऱ्या ठिकाणी. तर त्यामुळे मुलांची काळजीच घ्यायला पाहिजे शक्य. आणि धूळ, खूप धूळ असल्यामुळे रस्त्याने तोंडाला पण मास्क वगैरे हे पण वापरायला पाहिजे. कारण आपल्या मुलांची काळजी जर घेतली तर आजारी पण पडत नाहीत मुलं, स्कूलला पण सुट्टी होत नाही. असं छोट्या छोट्या छोटी अशी काळजी घेतली मुलांच्या बाबतीत तर खूप फायद्याचं ठरतं. आणि बघा इथे shauryaचं लिफ्टनी इथनं लिफ्टनी चल म्हटलं तर नाही, त्याला शिडीनेच आवडतं चालायला. तर बघा शिडीने चालत होता खूप पुढे. इथे काही म्हणजे खूप सगळं व्यवस्थित आहे. शिड्या पण छोट्या छोट्या आहे, जास्त असं उंच उंच नाही आहेत, म्हणून त्याला एकट्याला सोडलं तरी चालतं. आणि हा बघा shauryaचा खूप छान क्लास, KS dance class आहे. आणि इथे कराटे पण आहेत, म्हणजे भरपूर सारे क्लासेस आहेत आणि जिम पण आहे. म्हणजे खूप मोठं हे आहे, हॉल आहे हा. यामध्ये जिम, डान्स क्लासेस, कराटे असे 3-4 क्लासेस घेतले जातात बघा. आणि हा बघा shaurya पहिले गेला, त्याला बॅग ठेवायची होती माझ्याकडनं, तसंच गेला तर परत रिटर्न आला आणि त्याची बॉटल पाण्याची घेऊन गेला आणि बॅग माझ्याकडेच ठेवली. तर पॅरेंट्स लोकांना मध्ये एंट्री नाही आहे, इथपर्यंतच एंट्री आहे. इथे ही जिम आहे बघा. आणि नंतर मग मी आणि बाकीच्या मुलांचे पण पॅरेंट्स इथे बसलेले होते, मग मी इथे बसले. आणि हे बघा shauryaचा क्लास आहे. खूप मोठी सारी म्हणजे खूप मोठी जागा आहे डान्ससाठी आणि खूप छान आहे, प्रसन्न वाटतं तिथे. आणि shauryaचे डान्स क्लासचे सर खूप म्हणजे खूप छान शिकवतात मुलांना. छोटे त्यांच्याकडे shauryaपेक्षाही खूप छोटे मुलं आहेत, 3-4 बॅचेस आहेत त्यांच्या, मोठे मुलं छोटे मुलं असे. तर हे बघा हा आहे shauryaचा क्लास. आणि इथे बाकीचे पॅरेंट्स बसलेले होते, आणखी येत होते, एक आजी होते फक्त. आणि त्यानंतर मी आले होते, कारण आम्ही खूप लवकर आलो होतो. आणि मग पॅरेंट्स लोक बाकीचे येतच होते.
तर तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटते? आमच्या shauryaला, माझ्या shauryaला आणि मला खूप सारे कमेंट्स आणि सबस्क्राईब, चांगल्या कमेंट्स आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि आमचे ब्लॉग कसे वाटते हे आम्हाला नक्की सांगा. आणि आम्ही नवीनच आहेत, चॅनल आहे म्हणून थोड्याफार चुका होत असतील तर ते तुम्ही समजून घ्या. आणि आता पुढे आम्ही पॅरेंट्स लोकांना मध्ये बोलवलं होतं सरांनी, त्यांच्या म्हणजे डान्सचं शूट घ्या म्हणे, कारण मुलांना घरी प्रॅक्टिससाठी लागतं ना. तर मग आम्ही नंतर बाकीचे पॅरेंट्स लोक आल्याच्या नंतर मग आम्ही सगळे मध्ये गेलो होतो मुलांचं शूट घेण्यासाठी. तर तुम्हाला दिसेलच पुढे. तर बस एवढंच, बाकी काही नाही. काळजी घ्या मुलांची तुमची आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
बेल आयकॉनला दाबा,
ते सांग.
शेअर करा, बेल आयकॉनला दाबा, कमेंट करा, सबस्क्राईब करा
सबस्क्राईब आणि माझे ब्लॉग आवडत असतील
लाईक आणि फॉलो करा.
Okay, bye
bye.
Blogging चल रहा है आपका? वो बात करता है, वो एक बार बात भी नहीं कर रहा है वो.
क्या हो?
वैसे ब्लॉगिंग मतलब ब्लॉगिंग में बोलता होगा ना?
हाँ बोलता है, बहुत बोलता है.
तो इधर क्या हो गया? सबके सामने करोगे तो और कॉन्फिडेंस बढ़ेगा. चलो चलो, फिर बाय.